प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास तेवीस फेब्रुवारी म्हणजे संत गाडगे महाराज यांची जन्मदिवस म्हणजे जयंती. तर संत गाडगे महाराज ही एक थोर समाज सुधारक होते. आता यांचा जन्म शेणगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, तेवीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठराशे शहात्तर रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली झाला. आता हे गाडगे म्हणून, गाडगे बाबा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार, संत, समाजसुधारक अशी त्यांची प्रसिद्धी आहे. आता हे काय करायचे, दिवसभर एखाद्या गावात गेले तर सगळ्या गावाची साफसफाई करायचे, म्हणजे दिवसा साफसफाई करायचे, रात्री असं प्रबोधन करायचे आणि लोकांची मन साफ करायचे. रात्रीच्या वेळी दिवसा गाव साफ करायचे आणि रात्रीच्या वेळी लोकांची मन साफ करायचे, प्रबोधन करायचे ते आणि लोकांना असा उपदेश करायचे. तर अशा प्रकारे गाडगे महाराज म्हणजे त्यांनी स्वच्छेने म्हणजे स्वतःच्या इच्छेनंच गरिबी स्वीकारली होती. मग ते कुठे जायचं, आपलं एक गाडगं घ्यायचं आणि तिथे कोणत्याही जिथे जेवण करायचं तिथे साफसफाई, सगळं गावाची साफसफाई तरच जेवायचं, असं त्यांचं हे होतं. आणि सुधारणा, स्वच्छता, यात सुधारणा आणि स्वच्छता याच्यातच त्यांना जास्त आवड होती. आता विसाव्या शतकातील समाजसुधारक आंदोलनामध्ये ज्या महापुरुषाचा भाग होता ते म्हणजे संत गाडगे बाबा. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचं नाव त्यांचंच येतं. आता त्यांचं पूर्ण नाव काय होतं तर ढेबोजी झिंगाजी ढेबोजी झिंगराजी जानोरकर. आणि त्यांच्या आजोबाचं नाव होतं राणोजी जानोरकर आणि आईचं नाव होतं सखुबाई झिंगराज जानोरकर. अशा प्रकारे आता ते असे प्रबोधन कसे करायचे? प्रबोधन रात्रीच्या वेळी सगळं गाव जमायचं आणि मग त्यांचं प्रबोधन असं असायचं. पहा, त्यांचं एक प्रबोधन मी तुम्हाला म्हणून दाखवते. खर्च नका करू देवासाठी पैसा, शिक्षणाला पैसा तोची द्या हो, नको मंदिराची करवया भरो, छात्र जो हुशार त्यास द्यावा. नको धर्मकृत्य पैसा खर्चूनिया. घेण्यासाठी विद्या तोची खर्चा. शाळेभून नाही थोर ते मंदिर. देणगी उदार शाळेला द्या. भक्तीचा प्रसार नाही श्रेयस्कर. शिक्षण प्रसार सर्वश्रेष्ठ. गरिबांनी तरी ऐकावा विश्वास. देवाजीची आस पूर्ण खोटी. नसलेले देव कोठून येणार? कल्याण होणार कधी सांगा. स्वतःचा उद्धार करा प्रयत्नानं. शक्तीने युक्तीने सुखी व्हावे. स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने. स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने. शक्तीने युक्तीने खुशी व्हावे. शक्तीने युक्तीने खुशी व्हावे. अशा प्रकारे ते लोकांना रात्रीच्या वेळी प्रबोधन करायचे. आणि अरे बाबा रे, देवाला काय पैसे देतात, त्याच्यामुळे तर दुसरे पुजाऱ्याचं पोट भरतं, तो पैसा तुमच्या मुलाच्या शिक्षणाला लावा. अशा प्रकारे ते ते प्रबोधन करीत होते. लोकांचं मन स्वच्छ करीत होते. मग लोकांच्या मनावर शिक्षण शिक्षणाची क्रांती घडावी, विकास व्हावा मुलांचा, म्हणून ते झटत होते. आता त्यांची जे दस सूत्री संदेश आहे तो पहा. भुकेल्यांना काय द्यायचं? अन्न द्यायचं. तान्हेल्यांना काय द्यायचं? पाणी द्यायचं. उघड्या नागड्यांना काय द्यायचं? वस्त्र द्यायचं. गरीब मुलांना काय द्यायचं? शिक्षणासाठी मदत द्यायची. आणि बेघरांना काय द्यायचं? आसरा द्यायचा. आसरा द्यायचा त्यांना, ज्यांना घर नाही त्यांना आसरा द्यायचा. अंधू पंगू रोगी असे असले त्यांना काय द्यायचं? औषधोपचार.
आणि बेकारांना, जो काही बेकार आहे, काम नाही काही नाही, त्यांना काय द्यावा? रोजगार. पशु पक्षी मुक्या प्राण्यांना काय द्यायचं? अभय. त्यांना मारायचं नाही, त्यांना दाना पाणी द्यायचं न खाऊ घालायचं. गरीब तरुण तरुणीचे काय करायचे? लग्न करायचे. दुःखी निराशांना काय द्यायची? हिंमत द्यायची. हाच रोकडा धर्म आहे. हे जे दससूत्री संदेश आहे, तर हाच खरा आपला हाच खरा आपला रोकडा धर्म आहे. अशा प्रकारे ते उपदेश करत होते. बाबा रे, अरे भुकेल्यांना जेवण द्या, शिक्षणाला मदत करा, ज्यांना कपडे नसतील त्यांना कपडे द्या. अशा प्रकारे दशसूत्री संदेश असे ते सगळ्या दूर आणि गावोगाव रात्री द्यायचे, दिवसभर साफसफाई करायचे. अशा प्रकारे संत तुकडोजी महाराजांची आज तेवीस फेब्रुवारीला जयंतीनिमित्त आज मी आपणा तुम्हाला एक प्रबोधन, संत गाडगे बाबाचं एक प्रबोधन म्हणून दाखवलं आहे. तसेच त्यांची दशसूत्री संदेशसुद्धा आपणापुला आपणापुढे सादर केला आहे. तो अवश्य पहा आणि अवश्य पहा आणि त्या राष्ट्रसंताला असा मानाचा मुजरा करा, अभिवादन करा. मी सुद्धा आज जयंतीनिमित्त त्यांचा दशसूत्र संदेश आपणापुढे सादर केले आहे. एक प्रबोधनसुद्धा तुमच्यापुढे सादर केलं आहे. अशा ह्या संत तुकडोजी महाराजांना मी माझे विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. हा व्हिडिओ पहा, लाईक व शेअर करा.